केलं जाईल. साधारण 10 वाजून 10 मिनिटं झालेत आणि पुढच्या 20 मिनिटात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे राष्ट्राला संबोधित करतील. दरम्यान आपण पुण्याला जाऊया. चंद्रकांत फुंदे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. चंद्रकांत, pune हे कोरोनाचं एक खूप मोठं केंद्र राहिलं होतं. अगदी अगदी काही दिवसांपर्यंत पुण्यातला ताण काही कमी होत नव्हता. आता मात्र पुणेकर अगदी मोकळा श्वास घेऊ लागलेले आहेत.
हो,
लसीकरणाची तयारी पूर्ण झाली, काय सांगशील?
निश्चितच मिलिंद, पुणेकरांसाठी हा खूप मोठा आनंदाचा आणि अभिमानाचा क्षण आहे, कारण गेल्या वर्षभरात पुणेकरांनी जे भोगलंय ना ते खूप भयानक होतं. त्याच्या साक्षीदार फक्त मीच नाही तर पालिकेचे अतिरिक्त आयुक्त रुमल मॅडम ह्या स्वतः कोरोना योद्धा म्हणावं लागेल. त्यांनाही कोरोना आमच्यासारखंच कधी होऊन गेला कळलं नाही, पण ते फ्रॉम डे वन फील्डवरती आहेत. म्हणून आपण त्यांना, मॅडम आज तो क्षण आलाय, लस आली हातात, पहिला दिवस आणि आजचा दिवस कसं
9 मार्चला ज्यावेळेला पहिला कोविडचा रुग्ण आढळला और आज ज्या 16 जानेवारीला आपला वॅक्सिनेशन सुरू होत आहे, सर्वात जास्त आनंदाचा विषय आमच्या ॲडमिनिस्ट्रेशनसाठी आहे और यासाठी मी केंद्र सरकार, राज्य सरकार सगळ्यांच्याच धन्यवाद देणार आहे और serum institute, क्योंकि त्यांच्या
आजची तयारी कशी आहे? जरा दाखवा ना प्रेक्षकांसाठी.
आता आपण ज्यावेळेला इथे आले, पोहोचल्यानंतर इथे वेटिंग एरिया आहे. पूर्ण वेटिंग एरियामध्ये आपले लोक थांबलेले आहेत. त्याच्यानंतर इथे त्यांचं स्वागत केलं जाणार आहे.
हे फुलं
फुलांचे त्यांचं स्वागत होणार आहे.
हे गुलाबाचे.
फुल देऊन त्यांचं स्वागत होणार. इथे रजिस्ट्रेशन होणार. त्या इथे वेटिंग एरियामध्ये आल्यानंतर इथे रजिस्ट्रेशन करणार. त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन झाल्यानंतर ते आत इथे येऊन बसणार. अगोदर विदाऊट रजिस्ट्रेशन आहे, नंतर रजिस्ट्रेशन होणार. इथे थांबण्यामध्ये अगर त्यांना वॉशरूम जायचे आहे काही, तर इथे दोघं व्यवस्था केलेली आहे लेडीज जेंट्ससाठी. हे आपला मेन वॅक्सिनेशनचं सेंटर आहे. इथे आल्यानंतर आपल्या इथे वॅक्सिनेशनचा रूम आहे.
आता आपण मेन लसीकरण केंद्र जे आहे तिथं आपण आलेलो आहोत. मॅडम आपल्याला दाखवतील तिथली तयारी काय काय.
आपले वॅक्सिनेटर आहे, हे आपले सगळ्यांच्या वॅक्सिन करणार. आपले MS आहे लता त्र्यंबके, त्यांच्या सुपरविजन खाली ही सगळी व्यवस्था केलेली आहे. आपला सगळं स्टाफ इथे अपॉइंट आहे. वॅक्सिन्स इथे रेडी आहे, बेनिफिशरीची यादी फायनल आहेत और इथे सर्व व्यवस्था पण केलेलं आहे.
सगळे लाभार्थी आलेत का इथं आता?
नाही, ते लाभार्थी आता आम्ही आपली लिस्ट आपले जो आहेत कर्मचारी, आपलेच कर्मचारी कमला नेहरूचे, क्योंकि फर्स्ट फेजमध्ये जे आपण 100 लोकांना घेणार आहे प्रत्येक बूथला, ते त्या त्या हॉस्पिटलचेच हेल्थकेअर वर्कर आहे.
आपलेच कर्मचारी आहेत बेसिकली. आपण
याच्यानंतर इथे त्यांचं रजिस्ट्रेशन होईल. कोणी रिफ्यूज केला, कोणी एक्सेप्ट केला, काही केला तर त्याचे पूर्ण इथे दाखवायचे आहे.
आपण पाहू शकतो स्वतः अतिरिक्त आयुक्त रुबल अगरवाल आपल्याला सगळी माहिती देत आहेत पूर्ण या लसीकरण केंद्राची. पुण्यातलं महापालिकेचं हे प्रमुख सेंटर आहे. आता इथं काय व्यवस्था आहे?
इथे लसीकरण दिल्यानंतर अर्धा तास आपल्याला थांबायच्या ऑब्झर्वेशनसाठी, ते त्यावेळी इथे थांबतील. इथे आपले सगळे अपॉइंटेड आहे, डॉक्टर्स आहे, सगळे इथे आहे.
इथं बेड पण आहे ना?
येस, त्यांना काही इथे बसतील, अगर त्यांना काही त्रास झाला तो इथे त्यांची सगळी व्यवस्था पण केलेली आहे यामध्ये.
हां, म्हणजे सगळे अगदी इमर्जन्सी जे लागतं, म्हणजे काही रिॲक्शन वगैरे आली तर.
येस, बेड आहे. Yes, after effect event following immunization AEFI यासाठी आमचे किट्स वगैरे पण रेडी आहे. हे सगळे आम्ही ऑक्सिजन सहित आमचे सगळे बेड्स वगैरे सगळे रेडी आहे. मी तुम्हाला दाखवते ते किट जो आहे, हे पुरुष वार्ड आहे और त्या बाजूला महिलांच्या वार्ड.
म्हणजे जेंट्स आणि लेडीज पूर्ण वेगळे आहे.
येस, दोघं वेगवेगळे.
म्हणजे इथं pune महापालिकेने पहा दोन स्वतंत्र व्यवस्था केलेली, जेंट्स आणि लेडीज. जे लाभार्थी जेंट्स आहेत ते तिकडे असतील आणि जे लेडीज असतील ती इथं. लेडीजसाठी स्वतंत्र व्यवस्था. इथली व्यवस्था कशी कशी मॅडम?
इथे पण तसंच आहे.
सेम.
इथे हां अर्धा तास ते थांबतील, काही अडचण झाले तर आपण बेड्स केलेले आहे. ते झोपले तरी आहे ना आपण कर्टन्स वगैरे लावलेले आहे, जेणेकरून आहे ना त्यांची प्रायव्हसी पण मेंटेन राहणार.
म्हणजे आपण पाहू शकतो इथं खुर्च्या तर आहेतच आणि प्लस बेड्स पण आहेत.
हां, बेड्स आहे,
गणेश कॅमेरावर आपल्याला बेड्स पण दाखवले इकडे.
इथे कर्टन्स पण लावलेले आहे, जेणेकरून अगर कोणाला त्रास होत आहे तर दुसऱ्याला त्याचा इम्पॅक्ट होणार नाही और प्रायव्हसी पण मेंटेन राहील.
म्हणजे इथं सगळी व्यवस्था लगेच.
और हे आहे आपले आफ्टर इम्युनायझेशनचे जो किट आहे ते पूर्ण आपण इथे ठेवलेलं आहे. गव्हर्नमेंटने जे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे काय काय लागणार आहे, कोणकोणते इंजेक्शन्स आहे, सगळे तुम्ही बघू शकता. ॲड्रेनलिन वगैरे सगळे इथे आहे.
सगळी व्यवस्था केली. आता हे झालं फर्स्ट फेजचं.
हे सगळे
पुढच्या फेजची कशी तयारी काय? कारण आपल्याकडे 22,000 म्हणजे 48,000 म्हणजे 22,000 जणांना आपण पहिल्या टप्प्यात लस देऊ शकतो. पुढचे टप्पे कधी सुरू होणार आहेत?
आज जो आम्हाला सूचना आहे त्याप्रमाणे आजचे 100 झाल्यानंतर 800 आज दिवसभर होईल.
म्हणजे 800 आज दिवसभरात ना?
त्याच्या आपण काही ऑब्झर्वेशन राहतो, त्याच्यानंतर काही इम्पॅक्ट राहतात, त्याच्या स्टडीसाठी आम्हाला अहवाल गव्हर्नमेंटला पाठवायचे आहे. ते अहवाल पाठवल्यानंतर गव्हर्नमेंट आम्हाला सांगतील कधीपासून आपल्याला सुरू करायचे आहे.
काय सांगाल, आज पूर्ण वर्षभरात तुम्ही फील्डवर आहात, म्हणजे आम्ही पण आहोत, सगळं आपण सोबतच सगळं वार्तांकन केले, पाहिले, अनेक अप अँड डाऊन्स पाहिलेत पूर्ण वर्षभरात. म्हणजे कोरोनाचं लॉकडाऊन असेल, संचारबंदी, बेड्स मिळत नव्हते, जम्बो हॉस्पिटल, सगळा अनुभव कसा, आजचा दिवस कसा सेलिब्रेट?
मतलब ॲज अ ॲडमिनिस्ट्रेटर सर्वात जो खुशीचा पल आपण सांगू शकते पूर्ण वर्षभरचा तो हीच आहे और 2021ची सुरुवात याच्यापासून होत आहे, त्याचे सर्वात जास्त आनंद आहे.
मिलिंद, आपण पाहिलं म्हणजे अधिकारी जरी असले तर त्या शेवटी माणूस आहेत. वर्षभरात त्याच नाही तर सगळ्या स्टाफनी पूर्ण पालिकेचं आपण सर्वांनी खूप भोगले, पुणेकरांनी इनफॅक्ट मी तर म्हणेन. आणि आता तो क्षण आलेला आहे की कोरोनावरती लस आलेली आहे, आपण या संकटावर मात करून बाहेर पडतो, कोरोना मुक्त होतं, त्यामुळे पुणेकरांसाठी खूप मोठी गोष्ट आहे. मिलिंद.
चंद्रकांत, तुझ्या नाही त्यांच्याही बोलण्यातनं ते जाणवत होतं की अखेर लस आली आणि या सगळ्यावरचा उतारा अखेर समोर आहे आणि आता लसीकरणाला सुरुवात होते. पुण्याच्या सगळ्या कोविड योद्ध्यांना शुभेच्छा या लसीकरण मोहिमेसाठी. आणि चंद्रकांत धन्यवाद. आता मुंबईत जाऊयात. स्वाती लोखंडे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. स्वाती, विविध ठिकाणची तयारी बघितली, मगाशी सुरेश काकाणींची.